Kalyan Dombivli महानगरपालिकेने घनकचरा करात अतिरिक्त शुल्क वाढ केल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. ही करवाढ मागे घेण्यात यावी या मागणीसाठी ठाकरे गट आक्रमक झालाय. आठवडाभरापूर्वी ठाकरे गटाने करवाढ मागे घेण्याच्या मागणीसाठी पालिका मुख्यालयावर मोर्चा काढला होता. तर आज डोंबिवली पश्चिम स्टेशन समोरच महापालिकेने पाठवलेली कराची बिले जाळून केडीएमसीचा निषेध व्यक्त केला. ही शुल्क वाढ मागे घेण्यात यावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केडीएमसीने केलेल्या करवाढीमुळे जनता त्रस्त झाली आहे. मात्र सत्ताधाऱ्यांनी या गंभीर प्रश्नी मौन बाळगले आहे. सत्ताधाऱ्यांनी या करवाढ प्रकरणी वक्तव्य केले पाहिजे, अन्यथा महापालिका निवडणुकीत जनता यांना माफ करणार नाही, असा इशारा दिला.
Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात सर्वपक्षीय लोकांनी मोर्चे काढले, या करवाढीचा विरोध केला, परंतु kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला कुठलीही जाग आलेली दिसत नाही आणि kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाने आज लोकांना वाढीव कराची बिलं पाठवलेली आहेत. 8-8 हजार रुपये लोकांचा कर वाढलेला आहे आणि याच्या विरोधात आज आम्ही ही कराची बिलं जाळून kalyan डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे आणि याच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू करण्याची आज आमची भूमिका आहे आणि kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या करवाढी विरोधात एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला कुठे जागा उरली नाही, त्यांनी मौन धारण केलेलं आहे. माझं म्हणणं या करवाढी विरोधात त्यांनी एक तरी वक्तव्य करावं, लोकांच्या बाजूने उभं राहावं, नाही तर पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीत लोक यांना माफ करणार नाही, यांची जागा यांना दाखवणार आहे. अरे करवाढ
Bureau report, Janshakti, Kalyan.